आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण डाळ न भिजवता moog dal halwa बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे 1 कप मूग डाळ घेतले. डाळ 2 ते 3 वेळ धुवून घ्यायची. कमी गॅसवर डाळ भाजायची आहे. डाळ भाजण्यासाठी आपल्याला इथे 10 ते 12 मिनिटं लागतात. डाळ भाजल्यानंतर पूर्ण थंड करून मिक्सरमध्ये रवाळ बारीक करणे. हलवा बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 कप तूप लागणार आहे. त्यामध्ये 1 चमचा बेसन, 1 चमचा रवा, बारीक केलेली डाळ टाकून कमी गॅसवर रंग बदलेपर्यंत भाजायचं. त्यासाठी आपल्याला इथे 7 ते 8 मिनिटं लागतात. डाळ अर्धी भाजल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले बदाम. डाळ भाजल्यानंतर हलवा दाणेदार होण्यासाठी 1 ते 2 वेळेस पाणी शिंपडायचं, त्यामुळे हलवा दाणेदार होतो. डाळ शिजण्यासाठी लागणार आहे 2 कप पाणी. मी इथे 0.75 कप साखर घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इलायची पूड. कमी गॅसवर हलवा तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.